नमस्कार, पोलीस माझा न्यूज मध्ये आपलं स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. मंत्रिपद मिळालं नसल्यानं छगन भुजबळ यांचा भडका उडालेला आहे. जे नेते जुने झालेत त्यांना फेकून देणार का, असा सवाल करीत बंडाचा झेंडा भुजबळ यांनी हाती घेतल्याचं सध्या दिसतंय. बुधवारी पदाधिकाऱ्यांसोबत चर्चा करून याबाबत निर्णय घेणार असल्याचंही छगन भुजबळ यांनी सांगितलेलं आहे. हा मैं नाराज हूं, जहां नहीं चैना वहां नहीं रहना असं म्हणत छगन भुजबळ यांनी चक्क आपले आता इरादे स्पष्ट केले तसंच म्हणायला लागेल. अजित पवारांनी मंत्रिपद न दिल्यानं छगन भुजबळांनी ऑन कॅमेरा आपली ही नाराजी व्यक्त केली आहे. यावेळी छगन भुजबळांना पत्रकारांनी शरद पवार यांच्याकडे पुन्हा जाणार का असा प्रश्नही केला. त्यावर त्यांनी अगदी खुबीने उत्तर दिलं. लवकरच एक बैठक घेऊन पुढे काय करायचं ते ठरवू असं यावेळेस भुजबळ म्हणालेले आहेत. यानंतर छगन भुजबळ आणि अजित पवारांमध्ये सुसंवाद राहील की नाही हाही प्रश्न सध्या उपस्थित होत आहे. कारण एकूणच पाहायला गेलं तर मंत्रिपदावरून डावलल्यानंतर आपल्याला अजित पवार यांच्याशी बोलण्याची आवश्यकता अजिबात भासत नाही अशी प्रतिक्रियाही छगन भुजबळ यांनी दिली असं म्हटलं जात आहे.
ती प्रत्येकाच्या आपल्या आपल्या वेगवेगळ्या भाषेमध्ये त्यांनी मांडली आणि मी पण त्यांना जो आहे जे काही झालं आहे गेल्या पाच सहा महिन्यापासून लोकसभेपासून त्याचा सगळा इतिहास त्यांच्यासमोर मांडला. आणि एकूण जे आहे ते आता आता परत मतदारसंघामध्ये आम्ही जातो आहोत. तिथे काही लोक म्हणतात त्यांच्याशी चर्चा करू. परत उद्या महाराष्ट्रातले सगळे आमचे कार्यकर्ते जे आहेत, समर्थक आहेत, ओबीसीचे लोक आहेत, समता परिषदेचे लोक आहेत, हे सगळे जे आहेत उद्या येणार आहेत. त्या सगळ्यांशी चर्चा करू, आम्ही जो विचार करू शांतपणे करू काय, परंतु सगळ्यांच्या मनामध्ये राग आहे, निराशा आहे. आम्ही त्यांना सगळ्यांना एवढंच सांगितलंय की जे काही तुम्हाला व्यक्त करायचे तुमची मतं ती मोबाईलवर सुद्धा किंवा बाहेर सुद्धा आपल्या असंस्कृतपणे कोणीही काही बोलू नये, का शिवीगाळ नसावी, ते चप्पल मार वगैरे जे काय करता तुम्ही ते अजिबात बंद झालं पाहिजे. ठीक आहे, तुमची तुमची मतं जे आहेत लोकशाहीमध्ये ती तुम्हाला व्यक्त करण्याचा अधिकार आहे, परंतु कुठे असंस्कृतपणा नको, शब्द जपून वापरा काय, आणि चप्पल मार वगैरे आंदोलनाला बिलकुल थारा देऊ नका, अजिबात असलं काही करायचं नाही, एवढं त्यांना सांगितलं. आणि आता बाकीचं उद्या बघू काय आता, तोच तर प्रयत्न चालू आहे. कुणी नाकारलं आणि कुणी नाकारलं तरी शेवटी जे आहेत त्या त्या पक्षाचा जो प्रमुख आहे, बीजेपीचा प्रमुख जे आहेत तिथले सरकारमधले ते देवेंद्र फडणवीस आहेत, ते निर्णय घेतात. शिंदे गटाचे जे प्रमुख आहेत ते शिंदे साहेब आहेत, ते त्यांच्या गटाचा निर्णय घेतात. आणि बाकीचं काही असलं तरी आमच्या गटाचे जे प्रमुख आहेत अजित पवार, ते त्यांचा निर्णय घेत असतात. बाकी काय सगळे सांगत असतात, प्रत्येकालाच मंत्रिपद पाहिजे असतं.
मागील लोकसभेला देखील आपल्याला
प्रश्न मंत्रिपदाचा नाही, प्रश्न ज्या प्रका-, प्रकारे अवहेलना करण्यात आली त्याचा आहे. आणि त्याच्या संदर्भात मी उद्या तुम्हाला आणखीन काही सांगण्याची चर्चा झाली. त्यांनीच सांगितलं होतं लोकसभेमध्ये उभे राहा म्हणून. होळीच्या दिवशी मी इकडे आम्ही निघालो, आम्हाला ताबडतोब म्हणे परत या. आणि त्यांनी सांगितलं की मोदी साहेबांनी आणि ब-, अमित शहा साहेबांनी सांगितलं की नाशिकला भुजबळच उभे राहणार. मी म्हटलं बरं आमची तयारी नाही, आम्हाला तुम्ही एकदम शॉक दिला, चोवीस तास द्या, आम्ही उद्या सांगतो तुम्हाला. परत उद्या गेलो, म्हटलं बाबा दुसरं कोणाला, समीरला उभं करणार, दुसरं कोणाला नाही, म्हणजे तुमचं नाव त्याने प्रकर्षाने घेतलं, तुम्ही उभे राहा. मग एक महिना मग आम्ही इथे आलो, काय सगळी तयारी झाली आणि एक चांगलं वातावरण निर्माण झालं. अर्थात एक तर सर्व समाजाचे, मग दलित, मुस्लिम, आदिवासी, ओबीसी, काय अगदी ब्राह्मण समाजाचे लोक सुद्धा येऊन भेट, आणि विशेषतः ज्यांना नाशिकच्या डेव्हलपमेंटमध्ये रस आहे ते सगळे जी मंडळी जी आहेत ती येऊन गेली की तुम्ही बरं झालं आम्ही तुमच्या पाठीमागे उभं राहणार, आता नाशिकचं पाऊल आणखीन एक पाऊल पुढे पडेल. आम्ही प्रयत्न सुरू केले, पण एक आठवडा झाला, दोन आठवडे झाले. खरं म्हणजे जर तुम्ही आम्हाला एवढ्या, अ, यांनी सांगितलं की तुम्हाला उभं राहायचं आहे तर आठ दिवसामध्ये तुम्ही नाव जाहीर करायचं, पंधरा दिवसात करायचं होतं. पण एक महिना झाला तरी सगळ्यांच्या अख्ख्या महाराष्ट्राची नावं जाहीर झाली, आमचं नाव जाहीर होत नाही. मग मी म्हटलं ठीक आहे, आता माघार घेतो, कारण मी अशा प्रकारचे जे आहे, अ, आस लावून डोळे लावून बसणार नाही तुमच्या तिकिटासाठी. मला जे काय कळलं, मुख्यमंत्र्यांनी माझा प्रवेश मंत्रिमंडळात असावा यासाठी आग्रह धरला होता आणि निश्चित ते मी कन्फर्म करून घेतलेलं आहे.
प्रफुल्ल पटेल असं म्हटलंय प्रफुल्ल पटेल असं म्हटलंय की राज्यसभेवर तुम्हाला पाठवू.
हो, मला हे बघा, लोकसभेवर मी जातो म्हणालो, ऐन वेळा तुम्ही कच खाल्ले, नाव जाहीर नाही केलं.
राज्यसभेची जागा आली, मी म्हटलं मला जाऊ द्या, त्यांच्या सुनीता ताईंना पाठवायचं. मी म्हटलं बरं ठीक आहे, मग मी काय बोलत नाही. दुसरी जागा आली, त्या ठिकाणी मकरंद पाटील यांचे बंधू नितीन पाटील यांचं नाव द्यायला लागले. अरे म्हटलं मला जाऊ द्या, माझा फायदा तुम्हाला होईल पक्षाला, माझा चांगला फायदा तुम्हाला पक्षाला, मला जाऊ द्या ना, मी चाळीस वर्ष झाली इथे आहे. का नाही मग त्या मी त्यांना आम्ही शब्द दिला.
साहेब, मंत्रिमंडळात एक जागा ठेवलेली आहे तुमच्यासाठी.
चला आता बाकीचं काय.
कोळशेवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये जुनी सोनिया कॉलनी चाळ नंबर सात आणि घर क्रमांक पाच विठ्ठलवाडी पूर्व इथे राहणाऱ्या एका बांगलादेशी जोडप्याला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. अनधिकृतपणे भारतात वास्तव्य केल्याप्रकरणी ही अटक त्यांना करण्यात आलेली आहे. हे जे जोडपं आहे ते गेले साधारण सात ते आठ वर्षांपासून भारतामध्ये पासपोर्ट किंवा व्हिसा शिवाय राहत असल्याची माहिती समोर आली आणि त्यानंतर ही कारवाई करण्यात आली आहे. याबाबत आता पोलीस पुढील तपास करीत आहे.
काल सोळा बारा दोन हजार चोवीस रोजी कोळसेवाडी पोलीस स्टेशन हद्दीत सोनिया जुनी सोनिया कॉलनी चाळ नंबर सात घर नंबर पाच या ठिकाणी महिला नामे अंजुरा मोहम्मद कमल हसन व तिचा पती मोहम्मद कमल हसन मोहम्मद हजरत अली असे दोघंजण हे विना पा पासपोर्टशिवाय आणि विजाशिवाय भारतात वास्तव्य करताना मिळून आल्याने पोलीस कॉन्स्टेबल रामदास ज्ञानेश्वर उगले नेमणूक युनिट चार उल्हासनगर यांनी दिलेल्या फिर्यादवरून कोळसेवाडी पोलीस स्टेशन येथे सी आर नंबर अकराशे बहात्तर ऑब्लिक दोन हजार चोवीस पासपोर्ट अधिनियम कलम तीन चार व विदेशी व्यक्ती अधिनियम कलम तेरा चौदा अन्वये गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. सदर दोन्ही दाम्पत्यांना बांगलादेशी नागरिकांना ताब्यात घेण्यात आलेले असून त्यांना आज रोजी मान्य न्यायालयासमोर हजर करून पुढील तपास करीत आहोत.
सर, हे काय काम?
हे त्या परिसरात काहीतरी ड्रायव्हिंगचं काम करत होता, कोणाच्या तरी गाडीवर तो मजुरीचं काम करत होता आणि ती त्याची पत्नी ती हाऊसवाईफ होती.
किती वर्षापासून वास्तव्य होते?
अंदाजे सात ते दहा आठ वर्षापासून ते इथं राहत असल्याचे समजलेलं आहे. अजून पुढे अखोल सखोल तपास चालू आहे त्या संदर्भात.
काय कलम आहे?
कलम याच्यामध्ये भारतीय पासपोर्ट अधिनियम एकोणीसशे वीसचे कलम तीन चार आणि विदेशी व्यक्ती अधिनियम कलम तेरा चौदा अन्वये कारवाई करीत आहोत.
शिवसेना ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आल्याची माहिती समोर येते. अनोळखी व्यक्तीनं धमकी दिल्याचं म्हणत सुषमा अंधारे यांनी याबाबत ट्विट केलेलं आहे. नागपूर विमानतळाजवळ गाडीतून जाणाऱ्या एका व्यक्तीकडून जीवे मारण्याची धमकी देण्यात आल्याचं सुषमा अंधारे यांनी म्हटलंय. तर देवेंद्र फडणवीस यांनी याबाबत सीसीटीव्ही तपासून वस्तुस्थिती पाहावी अशी मागणी सुद्धा अंधारे यांनी केली आहे.
सुषमा अंधारे यांना त्यांच्या ट्विटमध्ये असं म्हटलेलं आहे की साधारण रात्री तीन वाजून छत्तीस मिनिटांनी नागपूर विमानतळावर एक विचित्र घटना घडली. सहा फूट उंचीचा गोल आकाराचा आणि अर्ध टक्कल असणारा असा एक माणूस आपल्याशी बोलण्याचा प्रयत्न करीत होता. नेहमीप्रमाणे कोणीतरी ओळखीचा असावा म्हणून मी वर बघितलं तर तो जीवे मारण्याच्या धमक्या देत होता, असं सुषमा अंधारे यांनी ट्विटमध्ये म्हटलंय. त्यानंतर गेटवरील सुरक्षा रक्षक हे थोडे पुढे सरसावले, तसा तो तिथून जय श्रीरामच्या घोषणा देत भरधाव गाडीनं निघून गेला. नागपूर विमानतळावर घडलेला हा संपूर्ण प्रकार ट्विटच्या माध्यमातून शेअर केलाय. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूज मध्ये आपलं मनापासून स्वागत. पुणे ग्रामीण जिल्ह्यात कायदा आणि सुव्यवस्था राखण्याच्या दृष्टीनं अप्पर जिल्हा दंडाधिकारी ज्योती कदम यांनी सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीसच्या रात्री बारा वाजेपर्यंत महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एकावन्नचे कलम सदतीस एक आणि तीन अन्वये प्रतिबंधात्मक आदेश जारी केलेत. या आदेशानुसार कोणताही दाहक पदार्थ अथवा स्फोटक पदार्थ द्रव्य बरोबर नेणं, दगड अथवा शस्त्र किंवा अस्त्र, हत्यार ही साधनं बरोबर नेणं, शस्त्र, सोटे, भाले, तलवारी, दंड, बंदुका किंवा मग शारीरिक इजा करण्यासाठी वापरात येईल अशी कोणतीही वस्तू आपल्या सोबत नेणं, कोणत्याही इसमाच्या चित्राचे प्रतिबंधात्मक प्रेताचे किंवा पुढाऱ्यांच्या चित्राचे प्रतिमेचे प्रदर्शन किंवा दहन करणं, त्याबरोबरच मोठ्यानं अर्वाच्य घोषणा देणं, वाद्य वाजवणं यास प्रतिबंध करण्यात आलेला आहे. सभ्यता अगर नीतिमत्ता यास धोका पोहोचेल किंवा मग राज्याची सुरक्षितता धोक्यात येईल किंवा राज्य उलथवून निघेल किंवा त्यासाठी प्रवृत्त करेल अशी आवेशपूर्ण भाषणं करणं किंवा मग आविर्भाव करणं, कोणतेही जिन्नस तयार करून त्याचा जनतेत प्रसार करणं, कायदा आणि सुव्यवस्था धोक्यात येईल अशा पद्धतीनं कलम सदतीस एक आणि तीन विरुद्ध वर्तन करणं, एकोणीसशे एकावन्नचे कलम सदतीसचे पोट कलम तीन अन्वये पाच पेक्षा जास्त लोकांचा जमाव करणं, पूर्ण तसंच पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक यांच्या पूर्व परवानगीशिवाय सभा घेणं किंवा मग मिरवणूक काढणं या अशा घटनांसाठी प्रतिबंध करण्यात आलेला आहे. या आदेशाचं उल्लंघन केल्यास ती व्यक्ती शिक्षेस पात्र राहील असंही या आदेशात नमूद करण्यात आलेलं आहे. मराठा समाजाला सरसकट आरक्षण देण्यात यावं आणि जे पुरावे सापडलेले आहेत त्या आधारे आरक्षण देण्यात यावं अशी मागणी जरांगे पाटील यांनी केली आहे.
सध्या एकूणच पाहूया तर सगळ्या सोयऱ्यांची जी अधिसूचना काढली त्याची अंमलबजावणी या अधिवेशनात करावी आणि या राज्यातील शेतकरी मराठा म्हणजे कुणबी आहेत आणि त्र्याऐंशी क्रमांकावर तसं आहे आणि त्या आधारे मराठा समाजाला आरक्षण देण्यात यावं अशी मागणी मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी केलेली आहे. मराठा समाजातील तरुणांवर ज्या केसेस झालेल्या आहेत त्या केसेस सुद्धा परत घेण्यात याव्यात अशी सुद्धा मागणी जरांगे पाटील यांनी केली आहे. राज्य सरकारनं शिंदे समिती गठीत केली आणि त्या समितीला मुदतवाढ दिली. ती समिती काम करीत नाही आणि सरकारला विनंती आहे की शिंदे समितीला नोंदी शोधायचं काम सुरू करायला लावा अशी मागणीही यामध्ये जरांगे पाटील यांनी व्यक्त केलेली आहे. एकूणच आता आरक्षण घेतल्याशिवाय आंतरवाली सराटी सोडायची नाही ही भावना त्यांनी व्यक्त केली आणि मी मरायला तयार आहे, मराठा समाजाच्या अपेक्षा म्हणूया किंवा ज्या काही इच्छा आहेत त्या भंग होऊ देणार नाही. उपोषण केल्यामुळे मला त्रास होतो आणि या उपोषणाचा माझा शेवट होऊ शकतो, माझा शेवट झाला तरी चालेल, मात्र मी या सगळ्या ज्या घटना आहेत त्या मी सातत्यानं मराठा समाजाला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत करीत राहीन असं वक्तव्य मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी केलेलं आहे. पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमच्या बातम्या कशा वाटतायत याबाबत अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं इंस्टाग्राम, फेसबुक आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर संपर्क साधा. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत पाहत रहा पोलीस माझा न्यूज. अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या.